Gondia जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसाआधी आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना पुन्हा एकदा दुहेरी संकटात ढकललेलं आहे. एकीकडे उभं असलेलं धान पीक अक्षरशः जमीनदोस्त झालंय आणि दुसरीकडे किड्यांच्या प्रादुर्भावामुळे उरलं सुरलं धान पीक सुद्धा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांनी अत्यंत कष्टानं उभं केलेलं हे धान पीक त्यांच्या डोळ्यादेखत उद्ध्वस्त होत आहे.
जिल्ह्यात 1,96,000 हेक्टरवर शेतकऱ्यांनी धान पिकाची लागवड केली होती आणि या आशेने की यंदा दिवाळी चांगली साजरी करू, मात्र सप्टेंबर महिन्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे फार हाल केले. ज्याप्रमाणे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्याच्या नुकसान भरपाईसुद्धा मिळाली नव्हती. त्याच पार्श्वभूमीवर मागील 2 दिवसात हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पावसाने पुन्हा शेतकऱ्यांच्या हातीतोंडी आलेला घास हा हिरावून घेतलेला आहे. आपण बघू शकता हे धान पीक आहे, उभे धान पीक आता कापणीचा वेळ आला होता, याला कापून शेतकरी आपली दिवाळी साजरी करू. त्याच मागील 2 दिवसात आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण बघू शकता हे बघा उभे धान पीक आहेत आणि ही धान पीक आता परिपक्व झाले होते, तोडण्याच्या वेळेस आले होते, मात्र हे धान पीक आता तुटल्यामुळे म्हणजे पावसामुळे हे धान पीक नष्ट झालेले आहे. उभे धान पीक हे आता जमीनदोस्त झालेले आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, काय सांगाल आता हे उभे धान पीक इथे ज्याप्रमाणे नष्ट झालेले आहे काय?
म्हणजे आता तर हाती तोंडी आलेला घास हा हिरावून घेतलेला आहे निसर्गाने. यापूर्वी सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस सुद्धा आपल्याकडे पाऊस आला होता, त्यामध्ये खूप प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते आणि त्या नुकसानांची भरपाई सरांनी म्हणजे सरकारने घोषित केली होती, तरी ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. दिवाळीच्या पूर्वी ते घोषित करणार होते, म्हणजे जमा करणार होते शेतकऱ्यांच्या खात्यात, पण ते आताही सुद्धा जमा झालेले नाही. आणि त्यानुसार आता आपण बघितलं तर आता 2 दिवसांनी ह्या पावसाने आता अजून प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नुकसान केलेले आहे. आता हातातोंडाशी आलेला हा घास म्हणजे आता कापणीच्या तयारीमध्ये आपण होतो या धान्याला, पण 2 दिवसा अगोदर हे पाऊस आले आणि सर्व आमचे धान जो आहे ते आता माती मिश्रित झालेले आहे. आता आमच्या हातीतोंडी आलेला घास आता हिरावून घेतलेला आहे.
आशिष जुनगरे, pudhari news, Gondia.